प्रभाग क्रमांक 8 मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी मंगळवारी शनिवार पेठ भाग पिंजून काढत प्रचारात आघाडी घेतली.
प्रभाग क्रमांक 8 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा आणि गीता गवई यांनी प्रचारात जोर लावला असून साखरपेठ, शनिवारपेठ, जुने सिद्धेश्वर मंदिर परिसर, हिंगुलांबिका मंदिर परिसर या भागात होम टू होम प्रचार केला. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान भाजपचे उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा आणि गीता गवई यांनी मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगताना प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येण्याचा दावा केला.
मी बबिता आनंदकुमार धुम्मा क्रमांक 8 मध्ये क मध्ये उभारले आहे. माझा पती 35 वर्ष BJP पक्षमध्ये काम केल्याबद्दल महिला आरक्षण असल्यामुळे मला संधी मिळाली आहे. त्यामुळं मी त्यांच्या डबल इंजन म्हणून आम्ही आणि आमच्या मिस्टर मिळून हे सगळं कार्य आम्ही करतो. सगळ्या जनतेचं सगळं काय आहे ते सेवा करतो आम्ही.
प्रभाग क्रमांक 8 साखरपेठ या परिसरात होम टू होमला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या परिसरात वॉटर लाईन असू दे, ड्रेनेज लाईन असू दे, कॉन्क्रीट रस्ते असू दे, स्ट्रीट लाईट असू दे, घंटागाडी असू दे, आणि ज्या ठिकाणी कचरा टाकण्याचे उकरंडे होते ते या 5 वर्षात 100% बंद करण्यात आले आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जी लाडकी बहीण योजना झाली, त्या योजनेच्या माध्यमातून इथल्या जे स्लम भाग आहे त्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणात एक आर्थिक आधाराचा हात झाला.
साखरपेठ परिसर चौडेश्वरी बनशंकरी मंदिरपासून ते साखरपेठ परिसर, जुने सिद्धेश्वर मंदिर, हिंगुलांबिका मंदिर या परिसरात होम टू होम आम्ही या ठिकाणी चौघांनी केलं. या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रमाणे प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. तर मेंबरने या ठिकाणी अमर पुदालेजींनी या अगोदर पाणी, रस्ते, वीज, कचरा या सगळ्या गोष्टीवर काम केल्यामुळं या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद मिळू लागलेला आहे.
विजय देशमुख आणि रोहिणी तळवकर यांनी आम्हाला निवडून त्या विश्वासाने आम्ही सगळ्या गोष्टी आणि पुदाले सरांच्या मार्ग ह्याच्यात आम्ही जाणार आहोत. त्यांची साथ आम्हाला आहे, आम्ही सगळं व्यवस्थित करू.